LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत-उमदी मुख्य रस्त्यांची चाळण, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, ठेकेदारांकडून बिलं काढण्यासाठी पावसात पॅचवर्कचे काम सुरू. जत शहराला जोडल्या जाणाऱ्या जत-उमदी या मुख्य रस्त्याची खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाले. यात गेल्या आठवड्यात झालेल्या रिमझिम पावसामुळे रस्त्यावर चिखल देखील झालाय. यामुळे वाहनधारकांची गैरसोय होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे मात्र या रस्त्यांच्या पॅचवर्कचे काम भर पावसात सुरू असून संबंधित ठेकेदार बिलं काढण्यासाठी वेळ मारून नेत आहे. तसेच अनेक ठिकाणी रस्त्यांचे पॅचवर्क करण्याकरिता रस्ता अनेक ठिकाणी खोदून ठेवण्यात आलाय. मात्र बांधकाम विभागाच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी अद्याप प्रत्यक्षात पाहणी केली का अथवा कामाची गुणवत्ता तपासली का, हा मात्र संशोधनाचा विषय आहे. पावसाळा सुरू होऊन महिना उलटलाय, मात्र अद्याप येथे समाधानकारक पावसाने हजेरी लावली नसली तरी मागील आठवड्यात झालेल्या रिपरिप पावसाने रस्त्यावर सर्वत्र चिखल व खड्डे पडल्याचं दिसून येत आहे. यामुळे वाहनधारकांना वाहने चालविताना कसरत करावी लागत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन तातडीने उत्कृष्ट दर्जाच्या रस्त्याचे काम करावे अशी मागणी होत आहे. जत-उमदी रस्त्याची सध्याची स्थिती अत्यंत खराब आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यामुळे वाहतूक कोंडी आणि अपघात होण्याची शक्यता वाढली. रस्त्याची दुरावस्था झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जत-उमदी रस्त्यावर खड्ड्यांची संख्या वाढल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. खड्डे चुकवताना अपघात होण्याची शक्यता वाढली असून वाहतूक कोंडीचाही प्रश्न निर्माण झालाय. यामुळे प्रवाशांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.